Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सर, आज पुन्हा एकदा सक्रिय झाले दिसून येते. सुनील पाटील तुमचे उमेदवार असणार आहात का, कसं काय?
आपल्या माध्यमातून एकच सांगेन की शेवटी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये मी जेव्हा सुरुवात केली, माझ्याकडे शहर प्रमुखाची जबाबदारी दिल्यानंतर त्याच्या अगोदर एक नगरसेवक होता, एकच्या 11 नगरसेवक करण्यासाठी खूप मोठा khopoli शहराचा इतिहास आपण त्या ठिकाणी पुसला गेला आणि khopoli नगरपालिकेमध्ये कधी नव्हे ते एकच्या 11 नगरसेवक त्या ठिकाणी शहर प्रमुखाची मला जबाबदारी नंतर आपण ते यशस्वी झालो निवडून आणण्यात. त्यानंतर विधानसभा लागली, विधानसभेला देखील आपण प्रामाणिकपणे ज्या उमेदवारीसाठी मी इच्छुक होतो 2019ला, त्यावेळेस पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला, शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेले त्यावेळेसचे विद्यमान सदस्य त्यांना पुन्हा एकदा पक्षात घेऊन उमेदवारी दिली आणि ती पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय हा आम्ही मान्य केला आणि त्या उमेदवाराचा प्रामाणिकपणे काम करून माझ्या परिसरामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम प्रामाणिकपणे मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे झोकून देऊन khopoli शहराचा शहरप्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपण प्रचंड असं मताधिक्य जे आपण पाहिलं 10,000चा लीड आपण त्या ठिकाणी सर्वाधिक लीड त्या ठिकाणी आपण मिळवून दिलं. त्यानंतर मधल्या टायमामध्ये लोकसभेचं आता जे निवडणूक झाली त्यामध्ये देखील आपण पाहिलं असेल तर मी जरांगे पाटलांबरोबर ज्या पद्धतीने 20 वर्ष सकल मराठा समाज म्हणून जो काम करतोय आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मी आज काही समाजासाठी काम करतो तर माझं योगदान आपण पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी मराठा क्रांती मोर्चा असेल समन्वयक म्हणून, या सकल मराठा समाजाचा मी राज्याचा समन्वयक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जे ज्या ज्या ठिकाणी दौरे असतात त्या त्या ठिकाणी मी स्वतः फिरतो आणि आपल्या ह्या मतदारसंघामध्ये देखील raigad जिल्ह्याच्या वतीने khopoli शहरात जी सकल मराठा समाजाची जी सभा झाली ती सभा यशस्वी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी यशस्वी झालो.
सर, एकीकडे बोलले जात आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जर मराठा समाजाचे जर उमेदवार उभे केले तर एकीकडे चर्चा केली जाते दोन्ही तालुक्यामध्ये की तुम्ही उत्सुक आहात मराठा समाजामधून, मग दोन्हीकडे अपेक्षा ठेवता हे कसं वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
बघा गुरुवार, तुम्हाला एकच या माध्यमातून सांगेन की आपण ह्या निवडणूक मी मागितलं नाही, परंतु सकल मराठा समाजाच्या बांधवांची, म्हणजे आपण बोलताय दोन्ही तालुक्यातले karjat खालापूरमधल्या सर्व बांधवांची असेल, आमच्या जिल्हा समन्वयकी असेल, त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी सांगितलं, सर्वांनी म्हटलं की आपण या ठिकाणी भाऊ ही निवडणूक लढवावी. परंतु जरांगे पाटलांचा जोपर्यंत या ठिकाणी कुठलाही आदेश, जसं लोकसभेला त्यांनी सांगितलं परंतु कुठली निवडणूक लढवली नाही. विषय निवडणूक लढवण्यासाठी मी कधी काम केलेलं नाही, ही त्या माझ्या सर्वसामान्य बांधवांची इच्छा आहे तर सुनील पाटील ही विधानसभा लढवावी. परंतु मी कुठली उमेदवारी मागितली नाही, आपण तपासून बघा, मी कुठे समाजाच्या कुठल्याही मीटिंगला माझा कुठला कमेंट्स नसेल, परंतु ती बांधवांची इच्छा आहे तर भाऊंनी या ठिकाणी ही निवडणूक आपल्या सकल मराठा समाजाच्या माध्यमातून लढवावी. परंतु मी ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत आलो, आज हे शिवबंधन माझ्या हातामध्ये आहे. मी त्या पक्षाच्या स्टेजवरती मला जाऊन मी समाजाचं काम मी पूर्ण झोकून देऊ शकत नाही. मी पदांचा राजीनामा देण्यासाठी सन्मान्य या मतदारसंघाचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्याकडे मी ते राजीनामा घेऊन गेलो होतो, परंतु त्यांनी तो राजीनामा माझा स्वीकारला नाही. म्हणजे मी जो काही त्यांच्याकडे राजीनामा घेऊन गेलो त्यांनी स्वीकारला नाही. नंतर मी बबनदादा भोईर या जिल्ह्याचे माजी जिल्हा प्रमुख आणि सल्लागार त्यांच्याकडे देखील गेलो, त्यांनी देखील सांगितलं की तुला जर कामच करायचे तर आम्ही देखील जेव्हा वेळ असेल तर संघर्ष समिती असेल किंवा काम होतं तू काम कर, परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही. म्हणजे माझ्याकडे दोन पद आहेत, एक shivsena khopoli शहराचं प्रमुख पद आहे आणि karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाचं प्रमुख पद आहे, संप्रमुख मी आहे. त्यामुळं मी पक्षाला अडचणी आणणार नाही, पक्षाला शेवटी पदाधिकारी महत्वाचं आहे, काम करणं महत्वाचं आहे. मी पक्ष सोडून जाणार नाही, परंतु मला वेळ देतात, तुला जेवढं काम करायचं काम कर, परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही. की त्यांनी राजीनामा घेतला सुद्धा नाही, तर त्यांना तुम्ही विचारू शकताय. परंतु काही बांधवांचे म्हणणं आहे की आता 13 तारखेनंतर जरांगे पाटलांचा जो अल्टिमेटम होता समाजासाठीचा होता तो आता झालेला आहे, संपलेला आहे. म्हणजे काम करण्याची जी आम्हाला जी काय हे होती, ऊर्जा होती समाजासाठी जी हे करण्याची, ते आता कुठलाही आम्ही मोर्चा आंदोलन करू शकतो. त्या ठिकाणी जरांगे पाटलांचं म्हणणं झालं की आता आपण या ठिकाणी दणकून पाडायचे, कोणाला निवडून आणतो हे आपण ठरवू. ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर मला शेवटी ज्या पक्षात मी काम करतोय त्या आता मला तो तिथं पूर्ण देता आला पाहिजे त्या पक्षासाठी, म्हणून मी पुन्हा एकदा जोमाने सक्रिय झालोय. मी सक्रिय होतो, लोकसभेला देखील आपण पाहिलं असेल, मला व्यासपीठावर मी गेलो नसेल, परंतु जाहीर पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे लोकसभा मतदारसंघात नव्हे परंतु मी ज्या ठिकाणी क्षेत्रात काम करतो त्या ठिकाणी सर्व सकल मराठा समाज बांधवांची मिटिंग होऊन, मग karjat खालापूर असेल, उरण असेल ना पनवेल असेल, या समाजाची मिटिंग होऊन या ठिकाणी आम्ही सर्वांनी मते समाज बांधवांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला. एक मुखाने जरा का ह्यांना दणकून पाडायचं तर निवडून कोण होऊ शकतो अशा पद्धतीने निर्णय झाल्यानंतर आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी एकमुखाने समाजाने घेतला आणि त्याचा पूर्णपणे तंतोतंत पालन करून मी असेल आणि माझा संपूर्ण सकल मराठा समाज बांधव असेल त्यांनी आपल्याला दाखवून दिलंय का अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये जरी लिडिंग नसेल तर karjat खालापूरमध्ये सर्वाधिक मताधिक्य देण्याचं काम या सकल मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी केलंय. मग मुस्लिम समाजाचा फॅक्टर चालला या ठिकाणी, या ठिकाणी SC समाजाने या ठिकाणी बऱ्यापैकी मतदान दिलंय. परंतु म्हणजे असं नको व्हायला का बाबा मग त्यांचा फॅक्टर चालला नाही का, मी म्हणणार नाही, 100% चालला. पण मुस्लिम बांधवांची गावं वगळता जी मराठा समाजाची गावं आहेत त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सकल मराठा समाजाने संजोग वाघेरे पाटील म्हणजे महाविकास आघाडीला प्राधान्य दिलंय. याचंच कारण काय का महायुतीला त्या ठिकाणी पाडायचं होतं, दणकून पाडायचं होतं. हा आदेश जरांगे पाटलांचा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी समाज बांधवांना मिटिंग घेऊन हा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला. परंतु आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी पुन्हा एकदा सक्रिय होत असताना आता ती लढाई जवळजवळ झालेली आहे. म्हणून मी पक्षासाठी या ठिकाणी जेवढा वेळ देता येईल तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करा. राहिला प्रश्न आपण विचारला त्याला तिकडे बगल देत नाही का आपण पुन्हा मग इकडे इच्छुक राहणार का? मी गेल्या वेळेस इच्छुक होतो, त्याच्या आधी होतो. हनुमान शेठ पिंगल्यांना देखील अपक्ष लढवल्यानंतर हनुमान शेठ पिंगल्यांना निवडणूक उमेदवारी दिली. आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. तुम्ही तपासा, त्यावेळेस देखील khopoli मध्ये मताधिक्य एक नंबरचं होतं उमेदवार म्हणून shivsena चा. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षामधून निवडून लढून नंतर shivsena मध्ये आलेलं आहे म्हणजे कोरोना त्यांना देखील एक नंबरचं मताधिक्य khopoli शहरामध्ये त्या ठिकाणी दिलं. मी khopoli शहर असं म्हणून प्राथमिक का म्हणतोय तर मी त्यावेळेस शहराचा शहरप्रमुख होतो आणि मग शहरप्रमुख असल्यानंतर माझा सत्कार मातोश्रीवरती त्या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थिती आमचे नगरसेवक असतील आणि पदाधिकारी त्या ठिकाणी केला गेला. त्याच्यानंतर मला पक्ष नेतृत्वाने विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली, ती मी त्या ठिकाणी तन मन धनाने त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. मग ते आमच्या तिकडे असले ग्रामपंचायत असेल, निंबोड्यासारखी ग्रामपंचायत असेल, खालापूरसारखी नगरपंचायत असेल, त्या ठिकाणी आम्हाला जेव्हा किंवा khopoli नगरपालिका असेल, त्या ठिकाणच्या आमच्या झेडपी असतील, या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जाऊन उमेदवार कसा निवडून यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम केला. परंतु आज आपल्या माध्यमातून एकच मी आव्हान करेन माझ्या समाज बांधवांना आणि माझ्या पक्षाच्या सर्व नेतृत्वाला किंवा माझ्या शिवसैनिकांना, त्या सुनील भाऊ हे कुठेही जे शिवबंधन सोडून गेलेले नाहीत. मी पदाचा राजीनामा दिला होता तो देखील आपल्या पक्ष नेतृत्वाने, जिल्हा प्रमुखांनी आणि आदरणीय नेते मंडळाचा स्वीकारला नाही. मी दिलेला राजीनामा त्यांनी घेतला सुद्धा नाही. राहिला प्रश्न असा की पुन्हा एकदा मी माझं पूर्ण वेळ माझ्या पक्षासाठी जेवढं मला देता येईल तेवढं मी झोकून देऊन काम करणार. तो उमेदवार कोण असेल आज आपण ठरवणारे कोण नाही. आपण जरी म्हणलं तरी जनतेची मागणी असेल तरी शेवटी मातोश्रीवरून जो आदेश येईल, मातोश्री किंवा पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल, जो कोणी उमेदवार देईल त्याचा प्रामाणिकपणे गेल्या वेळेस जो काम केलाय त्याच वेळेस त्याचपेक्षा काकणभर जास्त या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि येत्या या 2024ला लक्ष 2024ला विधानसभेवरती shivsena चा उद्धवसाहेब ठाकरेंचा भगवा फडकवण्यासाठी सुनील पाटील 100% एक पाऊल पुढे असतील.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.